उद्योजक वैभव म्हात्रे यांचा वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमातून साजरा. पेण येथील उद्योजक वैभव म्हात्रे यांनी सव्वीस डिसेंबर रोजी आपला वाढदिवस साधेपणाने पण समाजोपयोगी उपक्रमातून साजरा करून एक आदर्श निर्माण केला. नेहमीप्रमाणे थाटामाटात वाढदिवस साजरा न करता त्यांनी तरणखोप येथील आदिवासी मुलांसाठी असलेल्या अंकुर आश्रम शाळेत कुटुंबियांसह उपस्थित राहून विद्यार्थ्यांबरोबर आनंदाने वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी वैभव म्हात्रे यांनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना बसण्यासाठी सतरंजा तसेच शालेय उपयोगी साहित्य भेट म्हणून दिले. यानंतर त्यांनी मुलांसोबत एकत्र बसून जेवणाचा आनंद घेतला. त्यांच्या या उपक्रमामुळे आश्रमशाळेतील मुलांच्या चेहऱ्यावर विशेष आनंद दिसून आला. विद्यार्थ्यांनीही मान्यवरांचे स्वागत स्वतः तयार केलेल्या फुलांचे गुच्छ व ग्रीटिंग देऊन केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ उपस्थित होते. यावेळी वैभव म्हात्रे यांच्या पत्नी सुविधा म्हात्रे, बहीण योजना म्हात्रे, हेमंत म्हात्रे, प्रसाद म्हात्रे, अंकुर आश्रम शाळेच्या संचालिका वैशाली पाटील तसेच मित्रपरिवार उपस्थित होता. वैभव म्हात्रे यांनी मुलांना चांगले शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहावे, समाज व देशाचे नाव उज्ज्वल करावे असे मार्गदर्शन केले.
सर्वात मला आनंद वाटतोय तो आज जो मी कार्यक्रम इथे केलेला आहे, या कार्यक्रमाचा मला खरोखरच माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मला या कार्यक्रमाची आठवण आहे की एवढा एक चांगला कार्यक्रम आपल्या आज वसतिगृहामध्ये माझा केला गेला किंवा एवढा चांगल्या प्रकारे तुम्ही मला माझा सत्कार किंवा एवढं चांगले आम्ही गुच्छ बघितले, कारण तुमच्याकडे एक चांगली कला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. माणूस शिक्षणाशिवाय व्यर्थ आहे. जर शिक्षण तुमचं असेल तर तुम्हाला कोणीही कधी फसवू शकत नाही. म्हणून आपण गरिबीत जन्मवलो हा कधी दोष करायचा, आम्ही गरीब आहोत हा दोष कधी धरायचा नाही, तर तिथं जिद्दीने शिकायचा. जर तुम्ही शिकलेत, मोठं झालं तर तुमचा चांगला नाव होईल, तुम्हाला समाजात कोणीही कधीही फसवू शकणार नाहीये.
पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनीही शिक्षणाचे महत्त्व पटवून देत लहान वयात कामासाठी शाळा सोडू नये, चांगली संगत ठेवावी असा सल्ला दिला.
क्षणिक सुखासाठी, क्षणिक पैशासाठी की बाबा मी संत्रे विकायला जाईल, मी कुठंतरी एखाद्याच्या दुकानावरच कामाला जाईल, आज उद्या त्याला काही पन्नास, शंभर, दोनशे, फार फार तर हजार रुपये रोज मिळेल. या क्षुल्लक गोष्टीसाठी तुम्ही शाळा त्या ठिकाणी मधून सोडली नाही पाहिजे. शाळा शिकल्यानंतर तुम्हाला तुमचं स्वप्न साध्य करता येईल आणि या तुम्हाला अशा संधी मिळत राहतील की कुठंतरी कोणतरी तुम्हाला सांगणार की आपल्याला तुम्हाला पाचशे रुपये रोजाने कामाला घेतो, हजार रुपये रोजाने कामाला घेतो, परंतु तुम्ही जोपर्यंत स्वतःच्या पायावरती उभं राहत नाही आणि तुमचं ध्येय जोपर्यंत साध्य करत नाही तोपर्यंत मला वाटतं या गोष्टीकडे तुम्ही लक्ष न देता त्या ठिकाणी नियमितपणे झटलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि तुमच्या मनावर तुम्हाला काय वाटतंय ते पहिले साध्य करण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के यश तुम्हाला मिळणारच आहे.
आपण पाहत आहात ShivtejSamachar.